माझ्या घरी सीझन असो किंवा नसो पण लिंबाचं लोणचं संपून चालत नाही, इतकं ते सगळ्यांना आवडतं. तर इथे मी पातळ सालीचे आठ लिंबू घेतले, त्याच्या फोडी करून बिया वेगळ्या करून घ्यायच्या आणि मिक्सरमध्ये या फोडी घालून आपल्याला याची जाडसर भरड करून घ्यायची. आता ही भरड एका वाटीमध्ये घेऊन आपल्याला मोजून घ्यायची. तर माझ्याकडे मी जे हे बारीक करून घेतलं हे दीड वाटी झालेलं आहे. याच्यामध्ये मी गूळ घालणार आहे तीन वाट्या. तुम्ही साखर जरी घालत असाल तरी ती त्याच्या डबल घ्यायची. जितकं आपलं लिंबाची ही भरड होते त्याच्या डबल आपल्याला साखर किंवा गूळ घ्यायचं. माझ्याकडे गूळ पावडर होती तर तीन वाट्या गूळ पावडरमध्ये हा लिंबू मी एक तारी पाक होईपर्यंत शिजवून घेतला. आता याच्यामध्ये एक छोटा चमचा हळद, दोन चमचे मी काश्मीरी लाल तिखट घातलं, दोन मोठे चमचे मीठ घातलेलं आहे आणि पाव चमचा हिंग घालून चांगलं मिक्स करून घेतलं. आता हे गार करून घ्यायचं आणि काचेच्या स्वच्छ आणि कोरड्या भरणीमध्ये भरून ठेवायचं. हे खूप छान आणि इन्स्टंट लोणचं बनतं, जामसारखं लागतं, त्याच्यामुळे मुलंसुद्धा आवडीने खातात. तर नक्की ट्राय.